बघा केवढे सारे कपडे आणि आमची चालू आहे पॅकिंग. हॅलो नमस्कार, मी नीलम तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलमध्ये. मराठी मराठी व्लॉगर नीलम नाही आहे आता माझ्या चॅनेलचं नाव, it's me house care. आणि मराठी व्लॉगर चॅनेल माझं काय झालं त्याचं पण मी तुम्हाला नक्की सांगेल. तर आता ही सर्व आम्ही काढलेले आहेत कपडे आणि कुठे चाललेलो आहे तर हे तुम्हाला मी सांगेल, पण कुठ कधी आपल्या
गेस करून कमेंट मध्ये सांगा.
हो आणि आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल की आम्ही कुठे चाललेलो आहे ते. तर स्टे ट्यून आणि तुम्ही व्लॉग बघत राहा, खूप छान आणि खूप भारी व्लॉग येणार आहेत.
आणि कमेंट जरूर करा, कमेंट.
हो, कमेंट पण करा आम्हाला, हा छान छान वाल्या. तर चला, माझा स्वयंपाक वगैरे रेडी आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे मुक्तीधामला. थोडीशी शॉपिंग बाकी आहे त्यासाठी.
एवढी शॉपिंग केली, आता थोडस बाकी तर राहीलच ना.
हा, थोडं तर बाकी राहीलच ना. आणि मग स्वयंपाक
आता काय पूर्ण पैसे घालवायचेच नाही.
हो, आता पैसे पप्पाचे खर्चच करायचे
बिचारे पप्पा.
हो ना. तर चला तुम्हाला मी स्वयंपाक काय बनवला ते पटकन दाखवून देते. तर हा आपला बनतोय भात आणि ही बनवलेली आहे डाळ, मसाला डाळ, आणि इकडे बनवलेले आहेत चपात्या. असा आहे सिंपलसा मेनू. आणि मी आणि विराज आता चाललेलो आहे, थोडीशी आपली शॉपिंग बाकी आहे त्यासाठी. आणि यश आणि त्याचे पप्पा ते पण शॉपिंगसाठीच गेलेले त्यांच्या दोघांच्या कपड्यांसाठी. तर चला आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.